शिवसृष्टी म्हणजे असं ठिकाण आहे जिथं वेगवेगळ्या किल्ल्यांची एकत्र माहिती मिळते.
महाराजांचं एकंदरीत आयुष्य कसं होतं, त्यांचा व्यवहार कसा होता, त्यांचं एकंदरीत अ, राज्य चालवायची पद्धत काय होती, त्यांचा पराक्रम काय होता, या सगळ्याचा आधुनिक तंत्राचा वापर करून आपल्याला आता विजन मिळालंय. Three D, four D, three sixty degree फिरणारे थिएटर्स या सगळ्या माध्यमातून आता नव्या रूपाने महाराज आमच्यासमोर आलेले आहेत.
महाराजांचा जो इतिहास आहे हा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावा आणि त्यांचं कार्य पुढच्या पिढीपर्यंत एक प्रेरणादायी राहावं, हाच आमचा त्यामागचा उद्देश आहे.
शिवचरित्र किंवा चरित्र कुणाचं, आपण आयडल कुणाला घ्यावं तर छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना, हे आपले आयडल असले पाहिजे, ना की आपण इतर जे बॉलिवूडचे स्टार्स बघतो ते नसता, हे आपले खरे आयडल आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर पूर्ण जाणून घ्यायचा असेल तर सगळ्यात उत्तम ठिकाण म्हणून आपल्या इथे आंबेगावमध्ये शिवसृष्टी आपण पाहायला येऊ शकतो. पूर्ण इतिहास म्हणजे काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची माहिती, आग्र्याहून सुटका, प्रत्यक्षात महाराजांच्या काळात वापरली गेलेली शस्त्रांची माहिती, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या कर्तृत्वांचा पूर्ण आढावा तुम्हाला शिवसृष्टीमध्ये घेता येईल.
नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. उद्या शिवजयंती, तिथीप्रमाणे शिवजयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केली जाते. खरं तर शिवजयंती निमित्त अनेक पर्यटक हे ऐतिहासिक स्थळांना भेट देत असतात. मात्र काही पर्यटक आता पुण्यातल्या शिवसृष्टी या ठिकाणी, वडगाव बुद्रुकमध्ये असलेल्या शिवसृष्टी या ठिकाणी भेट देण्याकरिता आलेले आहेत. पुणे अं, पुण्यातलं हे शिवसृष्टी खरं तर एक ऐतिहासिक वारसा जपणार आहे. आपण या संपूर्ण परिसराचा अ, आढावा जर पाहिला तर एकूणच या ठिकाणी जी ऐतिहासिक कलाकृती या ठिकाणी सादर केलेली आहे, हेच खरं तर पाहण्यासाठी या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या ठिकाणाहून पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी आज या ठिकाणी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, तुम्ही कुठून आलेला आहात?
आ, आम्ही सर्वजण के जी एस बी सहकारी बँक अधिकारी कर्मचारी संघटनेचे अ, सभासद आहोत. के जी एस बी सहकारी बँकेचे आम्ही सगळे सेवक आहोत. ठाणे, पुणे, मुंबई, नाशिक, कल्याण या विविध ठिकाणांवरून आमचे सर्व स्टाफ या ठिकाणी आत्ता आलेले आहेत. दरवर्षीच आम्ही शिवजयंती ही साजरी करत असतो, परंतु दरवेळेस आम्ही वेगवेगळ्या किल्ल्यांवरती जातो. आमचं सुरुवातीचं ध्येय जे होतं ते श- किल्ले साफसफाईचं होतं, त्याप्रमाणे आम्ही किल्ले साफसफाई करत होतो. परंतु यावर्षी एक अ, शिवसृष्टी म्हणजे असं ठिकाण आहे जिथं वेगवेगळ्या किल्ल्यांची एकत्र माहिती मिळते आणि एक आधुनिक प- पद्धतीचं जे त्यांनी बनवलेले हॉल्स आहेत ते बघण्याच्या दृष्टीने यावर्षी आम्ही साधारणतः पाचशे जण या इथं एकत्र आलेलो आहोत.
एकूणच शिवजन्मभूमीचा संपूर्ण इतिहास आणि ऐतिहासिक कालखंड आपल्याला या ठिकाणी अनुभवता येतोय. काय सांगाल, दिवसभर तुम्ही या ठिकाणी फिरलात, कसा अनुभव होता?
महाराजांचं एकंदरीत आयुष्य कसं होतं, त्यांचा व्यवहार कसा होता, त्यांचं एकंदरीत अ, राज्य चालवायची पद्धत काय होती, त्यांचा पराक्रम काय होता, या सगळ्याचा आधुनिक तंत्राचा वापर करून आपल्याला आता विजन मिळालंय. Three D, four D, three sixty degree फिरणारे थिएटर्स या सगळ्या माध्यमातून आता नव्या रूपाने महाराज आमच्यासमोर आलेले आहेत.
तर तुम्ही काय सांगाल एकंदरीतच या सगळ्या अ, अनेक विविध भागातल्या लोकांना एकत्रीकरण एकत्रित करून तुम्ही या ठिकाणी घेऊन आलेला आहात, काय सांगाल?
संघटनेच्या माध्यमात माध्यमातून आम्ही दरवर्षी हा उपक्रम राबवत असतो आणि त्या माध्यमातून आज जवळजवळ ठाणे, नाशिक, मुंबई, नवी मुंबई या सर्व ठिकाणाहून सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून हे सर्व आमचे सभासद इथं आलेले आहेत. आणि याच्यामध्ये पाल्यांपासून, महिलांपासून, महिलांची संख्या पण ही जवळजवळ दोनशेच्या पुढे आहे. आणि खरोखरच महाराजांचा जो इतिहास आहे हा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावा आणि त्यांचं कार्य पुढच्या पिढीपर्यंत एक प्रेरणादायी राहावं, हाच आमचा त्यामागचा उद्देश आहे.
नक्कीच. आपण या ठिकाणी पाहतोय की मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या भागातून आलेले नागरिक आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर हे सगळेजण एका संस्थेशी जोडले गेलेले आहेत आणि त्याच सगळ्या संस्थेतले नागरिक जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला आल्याचं पाहायला मिळतं. तुम्ही काय सांगाल एकंदरीतच एक शिवसृष्टीचा अनुभव नेमका तुमचा कसा होता?
खरं तर शिवसृष्टीमधून सकाळपासनं आम्ही नऊ वाजल्यापासनं शिवसृष्टी पाहायला आलोय. शिवसृष्टीमध्ये वेगवेगळी दालनं आहेत, मग तिथं शस्त्रागार आहे, तिथे रायगड आहे, तिथे कोंढाणा आहे, तिथे सिंहगड आहे, तिथे रायगड आहे. अशा वेगवेगळ्या किल्ल्यांची माहिती, केवळ किल्लाच नाही तर किल्ल्यांची माहिती उपलब्ध करून देणारे आणि त्यांचे ऐतिहासिक दाखले समजावून सांगणारे इथं गाईड जे आहेत तर ते उपलब्ध आहेत. त्यामुळे कित्येकदा आम्ही किल्ला पाहायला जातो. खरं तर संघटनेच्या वतीनं आम्ही गेली दहा वर्ष हे अभियान राबवतोय. सुरुवातीला स्वच्छता अभियान म्हणून सुरू झालेलं हे पर्यटन असेल किंवा किल्ले दर्शन असेल, ते आज आम्ही पुण्यामध्ये शिवसृष्टीला येऊन थांबलोय आणि संघटनेच्या वतीनं हे काम करत असताना इथे खूप प्रकारची ऐतिहासिक माहिती, एखादा किल्ला पाहायला गेल्यावर त्या किल्ल्याचं शिवकालीन महत्व काय होतं, मग तिथे राजवाडा कोणत्या भागात होता, त्यानंतर घोड्या तबेला कुठं होता, सैन्य कुठं राहत होतं, कोठारं कुठं होती, अशी प्रत्येक गडाची पाणथळं कुठं होती, किल्ल्यावर पाण्याच्या विहिरी कुठं होत्या, दारुगोळा कुठे साठला, अशी वेगवेगळी माहिती आहे की जेणेकरून आम्हाला बारकावे जे आहेत ते ते इथे जे इथले गाईड आहेत तर त्यांनी समजावून सांगितले. तर त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जाणता राजा होता, जो कल्याणकारी राजा होता, जो रयतेचा राजा होता, तर त्याचं जनतेप्रती आपलं योगदान कसं होतं त्यातला अंश जरी आमच्या कर्मचाऱ्यांमध्ये, सेवकांमध्ये आणि न जाणो या सगळ्या आमच्या बांधवांमध्ये कणाकणानं परावर्तित होत जावं अशी आमची इच्छा होती आणि ते व्हावं म्हणून आजची ही शिवसृष्टीला आमची भेट होती.
नक्कीच. एकंदरीतच छावा चित्रपट तुम्ही आम्ही सर्वांनीच पाहिलेला आहे आणि त्यानंतर जे छत्रपती म्हणजे ज्याच्या आधीपासूनच खरं तर आपल्याला दोन्ही महाराजांवरती प्रेम आहे, मात्र हे इतिहास पाहून आपल्याला इतिहासाची एक नवीन जाणीव होते आणि ते पिक्चर पाहूनच आता बरेच पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. काय अनुभव आहे तुमचा?
आता तुम्ही बघत आहात, सरांनी पण सांगितलं की साधारण पाचशेच्या संख्येने इकडं आज अ, नवीन, तरुण, जुने सगळे मंडळी आलेले आहेत. सगळ्या वयोगटातले लोक आज इथं आपल्यासमोर सोबत इथं आलेले आहेत आणि ते ह्या शिवसृष्टीचं दर्शन करतायत. छावा पिक्चर मी देखील पाहिलेला आहे आणि मला वाटतं इथे आलेल्या सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि त्यांनाही कुठेतरी जाणवतं की चा- अ, शिवचरित्र किंवा चरित्र कुणाचं आपण आयडल कुणाला घ्यावं तर छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना हे आपले आयडल असले पाहिजे, ना की आपण इतर जे बॉलिवूडचे स्टार्स बघतो ते नसता. हे आपले खरे आयडल आहेत आणि यांचं जीवन चरित्र हे आपण आत्मसात केलं पाहिजे. आणि त्या हिशोब त्या निमित्तानेच आपली संघटना ही प्रयत्नशील आहे आणि गेली दहा बारा वर्षापासून आपण विविध गड हे निवडतो आणि तिथं स्वच्छता मोहीम राबवतो. यावर्षी उन्हाळ्याचा पारा बघता आपण शिवसृष्टी हा निवडलेला आहे.
एकंदरीतच आपण या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या संख्येने अनेक पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर आपण आता या फक्त एका संघटनेच्या माध्यमातून आलेल्या अ, पर्यटकांची आपण संवाद साधला. यासोबतच आपण इतर जे अ, या ठिकाणी पर्यटक आलेले आहेत त्यांची देखील आपण अ, मतं जाणून घेणार आहोत की त्यांना आजच्या या शिवजयंती निमित्त नेमकं काय वाटतंय.
गेली बरेच वर्ष आंबेगावला शिवसृष्टीचं काम चाललेलं असं ऐकत होतो. माझ्या मते सहा ते आठ महिन्यापूर्वी फेज पहिली ही लोकांसाठी खुली झाली. हे काय आहे हे आम्हाला पाहायचं होतं, कारण मुळात शिवचरित्र इतकं जे जाज्वल्य आहे, अ, अनेक घटनांनी ओतप्रोत भरलेलं आहे. तर त्या काळचं सगळा गतवैभव जे आपण म्हणतो की आपण पारतंत्र्यामध्ये होतो आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये राजांनी हे स्वराज्य निर्माण केलं आणि अ, ज्या वेगवेगळ्या घटना राजांच्या आयुष्यामध्ये घडल्या, ज्या आपण दैवी घटना असं म्हणू शकतो, तर त्याचं सगळं प्रासंगिक अ, स्वरूप इथं खूप उत्कृष्टपणे अ, निर्माण केलेलं आहे. ते बघून खरंच खूप आनंद झाला. गहिवरूनही आलं आणि राजाने केलेला त्याग, त्या त्यागामुळे आपलं स्वराज्य उभं राहिलं. आणि आज आपण जे इथे अ, स्वातंत्र्य उपभोगतो त्याच्या मागची अ, जे राजांचा त्याग होता आणि अ, जे कष्ट होते आणि त्यांना मागणी दिलेली साथ होती, त्यामुळे सगळे उभं राहिले असं निश्चित आनंदाने वाटतं.
तुम्ही कुणासोबत आलात? कुटुंबासोबत?
मित्रांसोबत आलोय आणि अ, खूपच छान वाटलं आहे. पुण्यामध्येच पण वे- कधी योग आला नाही, पण आज योग आला, खूपच छान वाटलं.
इतिहासाचा अनुभव जवळून घेता आला?
फार असं वाटतं की प्रत्यक्ष आपल्यासमोर तो इतिहास घडतोय असं आम्हाला वाटत होतं. इतकं अतिशय सुंदर, म्हणजे अगदी कधी काही काही ठिकाणी अक्षरशः डोळ्यात पाणी आलं होतं आमच्या, इतकं सुंदर हे होतं.
तुमचा अनुभव कसा होता?
मी इथे टी जे एस बी सहकारी बँक या बँकेतर्फे आलो. बँकेत काय बँकेने ठरवलं आणि आमची युनियनची बँक कर्मचारी संघटना आहे तिने हा कार्यक्रम आयोजित केला आणि या सृष्टीबद्दल मी ऐकलेलं होतं, प्रत्यक्ष आल्यावर खूप छान वाटलं. जे सहा विभाग आहेत त्यातले दोनच विभाग चालू झाले, तरी त्या दोनच विभागात सुद्धा खूप समाधान वाटलं. आणि विशेष करून जे अपंगांसाठी जी अ, शिवसृष्टीने जी व्यवस्था केलेली आहे ती बघून तर खूप आनंद वाटला, कारण माझ्यासारख्याला इथे एक तसं फिरणं अवघड आहे, आपण ते यांनी सोय केल्यामुळे ते खूप छान वाटलेलं आहे.
अनुभव नेमका कसा होता? अ, शिवचरित्र किंवा इतिहास तुम्हाला जवळून पाहता आलं, नेमकं काय वाटतं?
खूप भारी वाटलं बघायला, असं एकदम अनुभवता आला, एकदम अंगावर शहारे येत होते बघताना, अ, हत्यारं बघताना किंवा शिवाजी महाराजांचं चरित्र हे सगळं बघताना खूप भारी वाटलं. अगदी इतिहासात का इतिहास काळात गेल्यासारखं वाटतं. पण महाराजांबद्दल खूप कमी माहिती आहे असं पण वाटायला लागले आता, की सगळं नाही माहिती आपल्याला, पण अजून जाण्याची इच्छाही माझी प्रबळ झाली त्यामुळे.
महाराज जाणून घेण्यासाठी आता काय पुस्तकं वाचणार आहात?
पुस्तकं, हा पुस्तकं वाचावीच लागतील, नाही तर तसं जमणार नाही.
या ठिकाणी आलेल्या नागरिकांना, पर्यटकांना, शिवप्रेमींना इतिहास समजावून सांगण्यासाठी या ठिकाणचे गाईड्स आपल्या सोबत आहेत आणि ते त्याच वेशभूषेत आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर इतिहासामध्ये आपण मावळा पाहिलेला आहे, मावळ्याच्याच वेशभूषेमध्ये आपल्याला हे गाईड्स आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीतच शिवचरित्र समजून सांगताय, गडाची माहिती देताय, का कसा अनुभव आहे सध्या?
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर पूर्ण जाणून घ्यायचा असेल तर सगळ्यात उत्तम ठिकाण म्हणून आपल्या इथे आंबेगावमध्ये शिवसृष्टी आपण पाहायला येऊ शकता. पूर्ण इतिहास म्हणजे काय तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची माहिती, आग्र्याहून सुटका, प्रत्यक्षात महाराजांच्या काळात वापरली गेलेली शस्त्रांची माहिती, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या कर्तृत्वांचा पूर्ण आढावा तुम्हाला शिवसृष्टीमध्ये घेता येईल. अशी इत्यंभूत माहिती तुम्हाला शिवसृष्टीमध्ये बघता येईल.
ताई, तू देखील इतिहासाचा एक जोरात म्हणजे चांगला अभ्यास केलेला आहेस आणि सगळ्या गडांची माहिती तुला देखील खणखणीत आहे. लोक पर्यटकांना समजून सांगताना काय अनुभव असतो?
अनुभव खूप छान असतो. एक मनात असं फील येतो की बाबा आपल्या माझ्याबद्दल आपण काहीतरी जास्त सांगतोय, सगळ्यांपर्यंत ते पोचतंय आणि हेच शिवसृष्टीमध्ये आपल्याला सर्वात जास्त आवडेल. आणि आशिया खंडातला हा असा एक प्रोजेक्ट आहे की आपण कितीही ठिकाणी जातो तिथे गेलो की महाराजांच्या मूर्त्या पाहायला मिळतात किंवा आपण कोरलेलं काहीतरी बघतो आणि रिटर्न येतो. पण इथं अशी जी सिस्टीम आहे की बाबा महाराजांचा एक गाईड म्हणून माणूस सांगतो, ते ऐकल्यावर महाराजांचा इतिहास एवढा मनामध्ये राहतो की त्यामुळे खूप साऱ्या म्हणजे गेस्ट लोकांचा पण आनंद त्यांचा वाढतो, आम्हाला पण सांगायला आनंद होतो, त्यामुळे खूप भारी वाटतं आम्हाला पण.
नक्कीच एकंदरीतच आपण पाहिलं तर शिवजयंती निमित्त खरं तर या ठिकाणी आपल्याला हे सगळे पर्यटक या ठिकाणी एकत्र आल्याचं पाहायला मिळतं आणि एक शिवजन्मोत्सवाचा सोहळा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतो. खरं तर या सगळ्या पर्यटकांकडनं आज या ठिकाणी शिवसृष्टीने आयोजित केलेल्या एका पालखी सोहळ्यामध्ये देखील हे सगळे पर्यटक जे आहेत ते सहभागी होणार आहेत.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.